पिंपरखेड येथे घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. अवघ्या एका महिन्याभराच्या कालखंडामध्ये दोन बालकांना, याआधी जुन्नर तालुक्यातल्या एका बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला आणि आज पिंपरखेडमधल्या बालिकेच्या संदर्भात हेच दुर्दैव ओढवलं. या बिबट्याच्या संदर्भामध्ये बिबट मानव संघर्ष कमी होण्याच्या बाबतीमध्ये बिबट प्रजनन नियंत्रणासाठी बिबट मादीच्या नसबंदीचा प्रस्ताव हा केंद्र स्तरावर खरं तर सादर झालेला आहे. वन्यजीव संस्थेकडून सकारात्मक रीतीनं हा केंद्रीय वन मंत्रालयाकडे सादर होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण पाठपुरावा करतो आहोत. ही खरं तर एक फार महत्त्वाचा टप्पा या एकूण बिबट मानव संघर्षामध्ये असणार आहे, कारण आजपर्यंत ही गोष्ट जी होऊ शकली नाही ती कुठेतरी अगदी होऊ शकण्याच्या उंबरठ्यावर आहे. अशा पद्धतीने एकशे पंधरा बिबट मादींचं प्रजनन नियंत्रण या संदर्भामध्ये हे पहिलं एक्सपेरिमेंट मॉडेल हे आपण करतो आहोत. याचबरोबरीनं मागच्या जुन्नर तालुक्यातल्या हल्ल्यानंतर सुद्धा काही बिबट या जुन्नर वनविभाग क्षेत्रातून आपल्याला वनतारामध्ये स्थलांतरित करता येतील का या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक यांच्याशी सुद्धा चर्चा करण्यात आली. तसाही प्रस्ताव आपण पुढे करतोय. परंतु याचबरोबरीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संदर्भात बैठक झाली. बिबट मानव संघर्ष कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सातत्यानं मी मागणी करतोय की ही राज्य आपत्ती घोषित होणं गरजेचं आहे, कारण राज्य आपत्ती घोषित झाल्याशिवाय अवघ्या एका वनक्षेत्रामध्ये जवळपास एक हजार बिबट आहेत आणि एक हजार बिबट असताना त्याला लागणारं पुरेसं मनुष्यबळ असेल, पुरेशी साधनसामग्री असेल, एक स्पेशल लेपर्ड प्रोटेक्शन स्क्वॉड असेल, या सगळ्या गोष्टींसाठी राज्य आपत्ती घोषित होणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी आत्तापर्यंत दोन ते तीन वेळा ही विनंती केलेली आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो, या संदर्भामध्ये एक ठोस कृती कार्यक्रम, एक ठोस कृती आराखडा हा आपल्या अध्यक्षतेखाली एक बैठक होऊन आपल्या माध्यमातून एक ठोस कृती आराखडा तयार होणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबर केरळने ज्या पद्धतीनं हत्ती आणि मानव संघर्षामध्ये केरळसारखं छोटं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करू शकतं तर इथं लहान लेकरांचे जीव जात आहेत. एका महिन्यात दोन लेकरं जर जीव गमवावा लागत असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती की या संदर्भामध्ये आपल्या स्तरावरूनही आपण राज्याचे प्रमुख या नात्यानं सुद्धा केंद्र शासनाकडे याचा पाठपुरावा होणं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या बाबतीत गरजेचं आहे, जी दीर्घकालीन उपाययोजना आहे, पण एक ठोस कृती आराखडा यासाठी आपण लवकरात लवकर एक बैठक घेऊन हा कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना द्यावे आणि बिबट मानव संघर्ष ही राज्य आपत्ती घोषित करावी, जेणेकरून या संघर्षामध्ये एक पूर्ण ताकदीनिशी आपल्या लेकरांच्या संरक्षणासाठी आपल्याला उतरता येईल.